आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झाल्या. शनिवारी दुपारी दोन वाजता त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळात पक्षाच्या नेत्या म्हणून निवड झाली. सायंकाळी पाच वाजता त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. सुनेत्रा पवार यांची पक्षनेते म्हणून निवड करण्यासाठी विधानभवनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ आणि विधानपरिषद सदस्यांची बैठक बोलावण्यात आली होती. तिथं दिलीप वळसे पाटील यांनी त्यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यापूर्वी सुनेत्रा यांनी राज्यसभेतील खासदार पदाचा राजीनामा दिला. अठ्ठावीस जानेवारी रोजी बारामती इथं झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद रिक्त झालं होतं. अजित पवार अमर रहे, एकच वादा अजित दादा, अशा घोषणा सभागृहात देण्यात आल्या. अत्यंत साध्या पद्धतीनं हा शपथविधी सोहळा पार पडला. मर्यादित लोकांना शपथविधीसाठी उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली होती. शपथविधी सोहळा अवघ्या दहा मिनिटात अत्यंत साधेपणाने पार पडला. यावेळी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सुनेत्रा पवार या महाराष्ट्रातील पहिला महिला उपमुख्यमंत्री ठरल्या आहेत.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.